श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे मंगळवार, योगिनी एकादशी. तर योगिनी एकादशीला काय सेवा कराव्यात हे मी काल अपलोड केलं आहे. तर मंगळवारी आज आपण पाहणार आहोत की आपल्या कुळदेवीची सेवा आपण कशी करू शकतो. दुर्गा सप्तशती पाठ हा अत्यंत प्रभावशाली असतो कुळदेवीची सेवा म्हणून. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी चौदा पाठ एकवीस पाठ संकल्पयुक्त आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी जरूर करा. आणि ज्यांना नित्यसेवा कुळदेवीची म्हणून जसं आपण स्वामीचरित्र सारामृत वाचतो त्या पद्धतीने दोन दोन अध्याय वाचू शकता किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी आठवड्यातून एकदा संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. आता ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही, आयुष्य खूप धावपळीचं आहे, ज्यांची लहान मुलं आहेत, नोकरी आहे किंवा काही अन्य कारणामुळे ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही तर त्यांच्यासाठी मी आज अत्यंत प्रभावी असं स्तोत्र सांगणार आहे. तर त्या प्रभावी स्तोत्राचं नाव आहे सिद्धमंगल स्तोत्र. तर दुर्गा सप्तशती पाठ ज्यांना करणं शक्य नाही त्यांनी सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करावं. आता सिद्धकुंजिका स्तोत्रम हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात एकशे त्रेचाळीस पान नंबरवर आहे आणि तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा मिळून जाईल. तर महत्त्वाचं म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र का वाचावे आणि एवढं प्रभावी का आहे? तर सिद्धकुंजिका स्तोत्र हे स्वतः भगवान शिवांनी लिहिलेलं आहे. दुसरं तर याचं प्रभाव अतिशय हे प्रखर व प्रभावी आहे. यामुळे आपली मनोवांछित कोणतीही इच्छा लगेच पूर्णत्वास जाते व आपल्याला अकरा वेळा वाचल्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ केलेल्याचं पुण्य मिळतं. आता का वाचायचं? जर तुमच्या आयुष्यात जर काही संकटे असतील, शत्रूंचा त्रास असेल, तसेच सतत घ घरात आरोग्य व्यवस्थित कुणाचं नसेल, काहीही बाकी अन्य त्रास असेल तर तुम्हाला ही सेवा कोणत्याही मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून चालू करायची आहे. तर देवासमोर तुम्ही ही सेवा बसून आसन मांडून करा, शुचिर्भूत होऊन करा. त्यानंतर तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, महिलांनी कपाळी कुंकू लावायचं आणि आई भगवतीची सेवा सुरुवात करायची. तर सेवा करताना पहिलं तर आपल्याला नवार्णव मंत्र एक माळ जप करायचा आहे. आता भगवान शिव असे म्हणतात की नवार्णव मंत्र म्हणजे दुसरं तिसरं काही नसून साक्षात सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. म्हणजे जो ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आपण म्हणतो ते साक्षात सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणजेच दुर्गा सप्तशती पाठाचं संपूर्ण सार किंवा चौदा पाठ केलेल्याचं पुण्य हे जे अकरा वेळा दुर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यामुळे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे हे वाचा. तुम्हाला आता याचे फायदे सांगते. तर धनलाभ होतो, पैशाची कमतरता असेल, सतत आर्थिक अडचण असेल, शत्रुमुक्तीसाठी असेल, केस कोर्ट कचेरी किंवा विवाह जीवन सुखमय व्हावं किंवा संततीची काही अडचणी असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र हे दररोज अकरा वेळा पठण करायला हवं. यामुळे तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन होऊ शकतं. ज्यांना नोकरी नाही आहे किंवा ज्यांचा व्यवसाय मंदावलेला आहे अशांनी तर जरूर आई भगवतीची सेवा म्हणून अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ करा. पण हे सिद्ध कुंजिका स्तोत्र अतिशय प्रभावी व प्रखर असल्यामुळे शुचिर्भूतता पाळणं खूप गरजेचं आहे. धूतवस्त्र अंगावर असावं, हातात दोन हिरव्या बांगड्या असाव्यात महिलांच्या. त्याच पद्धतीने तुम्ही जेव्हा वाचनाला बसाल तेव्हा आसन असावं बसायला व सकाळचं किंवा संध्याकाळचं तुम्ही कोणत्याही वेळी हे वाचन करू शकता. तर हे सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे तर ते संस्कृतमध्ये आहे आणि यात स्वतः भगवान शिवांनी सांगितलेलं आहे की कुंजिका पाठ मात्रेन दुर्गा पाठ फल लभेत अतिगुह्यतर देवी देवानामपि दुर्लभ दुर्लभम. म्हणजे दुर्गा पाठाचं फळ हे केवळ कुंजिका पाठ वाचल्यामुळे मिळत असतं. श्री सिद्ध कुंजिका स्तोत्रम. शिव उवाच. ॐ शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेन चण्डीजाप शुभो भवेत्. न कवच नार्गलास्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि ध्यान च न न्यास न्यासो न न च वार्चनम्. कुंजिका पाठमात्रेण दुर्गापाठफल लभेत अतिगुह्यतर देवी देवानामपि दुर्लभं. गोपनीय प्रयत्नेन स्वयोगो नीरवं पार्वती मारणमोहनवश संभवोच्चटनादिकं पाठमात्रेण ससिध्यते कुंजिका स्तोत्रमुत्तम. अथ मंत्रम. तर या पद्धतीने हे संपूर्ण जे आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. इथपर्यंत तुम्ही तीन, सात, अकरा, पाच असे पाठ करू शकता. अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचल्यानंतर एक दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं. तसेच आपल्या घरावर जर कोणी करणी बाधा केला असेल, बाहेरचा त्रास असेल तर त्याचं सगळ्याचं उच्चाटन हे सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या वाचनाने होत असतं. आजारपण असेल, नोकरी, व्यवसाय या सर्वांवर सिद्ध कुंजिका स्तोत्र ही आपल्या कुळदेवीची सेवा अतिशय महत्त्वाची आहे व अतिशय प्रभावी असा हा सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. आणि हे पाठ वाचताना मनाची आणि शरीराची पवित्रता असणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे पाठ वाचण्याचं तुम्हाला एक नियम सांगते किंवा कुणा कुणी व कशासाठी वाचावे. तर हे या दुर्ग जे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे याचे पाच पाठ जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल, ज्ञान कीर्ती वाढवायची असेल तर तुम्ही सलग पाच दिवस याचे पाठ म्हणजे दररोज अकरा वेळा असे पाच दिवस पाठ करावे व पाच वे दिवस सलग देवीला फूल अर्पण करावं. पाचव्या दिवशी देवीला वाहिलेलं फूल हे आपल्या तिजोरीत ठेवावं. जर ते खराब झालं तर निर्माल्यात तुम्ही वाहून देऊ शकता. आता ज्यांना संपत्ती हवी आहे त्यांनी नऊ दिवस ही सेवा करावी, सलग करावी व दररोज अकरा या पद्धतीने पाठ वाचन करायचं आहे. ज्यांचं आरोग्य सतत बिघडत असतं किंवा आरोग्याच्या घरात सर्वांना तक्रारी आहेत तर अशांनी तीन दिवस अकरा अकरा वेळा पाठ करावेत. तसेच ज्यांना नोकरी हवी आहे त्यांनी तीन पाच सात या पद्धतीने पाठ करावे. तर दुर्गा सप्तशतीच्या पाठा एवढंच पुण्य मिळणार आहे. आणि त्यानंतर आपल्या दुर्गा सप्तशती पाठातील क्षमा प्रार्थना स्तोत्र मग एकदा वाचावी, ज्यामुळे आपल्याकडून काही चुकलं असेल तर त्याची क्षमा मिळते. त्यामुळे ही सेवा जरूर करा. जेवढं दुर्गा सप्तशती पाठ महत्त्वाचा आहे तेवढंच सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पुण्यही मिळतं. दुर्गा सप्तशती पाठा एवढंच सिद्ध कुंजिका स्तोत्राने मिळतं. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी दुर्गा सप्तशतीच पाठाचं वाचन करावं. ज्यांना खरंच वेळ नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचावं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.